पुणेकरांना स्वच्छ पद्धतीनं लुटणे हाच एक लोकप्रतिनिधीचा राष्ट्रीय कार्यक्रम आहे. मग खड्ड्यात पुणेकर गेले काय आणि पुणेकर पुणेच अख्खं खड्ड्यात असलं काय, त्यांना काही फरक पडत नाही. बरं, टॅक्स आम्ही भरतो, टॅक्स इतका भरतो की मग तुम्ही कल्पनाच नाही करायची. आम्ही प्रत्येक टॅक्स भरायचा, ह्यांची घरं भरायचे आणि ह्यांनी सर्वसामान्य पुणेकरांच्या खिशावर दरोडे टाकायचे. तुम्ही कितीही पैसा जरी कमवला, तुम्ही कितीही लोकांना लुटलं, तुमचा पैसा हे दवाखान्यात जगण्यामध्ये जाणार आहे, कारण तुम्ही सुखी राहू शकत नाहीत. पैसे खाणाऱ्यांनो फक्त लक्षात ठेवा. म्हणून पुणेकरांचं आयुष्य हे तुम्ही खड्डेमय करून टाकलं.
जमा न करता पुण्याच्या रस्त्यावरती खड्डा पडला आणि खड्ड्यात ट्रक बुडाला अशा पद्धतीच्या काही बातम्या पसरल्या. सोशल मीडियावरती त्याची चर्चा खूप झाली आणि मला असं वाटतं की विरोधक म्हणून शेवटी राजकारणामध्ये विरोधक असावा, वैचारिक मतभेद असावेत, ज्याचे ज्याचे विचार असावेत, पण कुठल्याही गोष्टीची खातरजमा न करता आमच्या विरोधकांनी लगेच जे नेहमीची त्यांची ठरलेली भूमिका आहे, पुण्याची बदनामी करायची, या शहराचं नाव खराब करायचं, ते सुरू केलं आणि रस्त्यावरती खड्डा पडला आणि ट्रक खड्ड्यात गेला, अख्खा बुडाला, अशा प्रकारचा एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न जाणून बुजून केला गेला.
पुणेकर पुण्यात कसे जगतात माहित नाही, कारण पुण्यातील प्रत्येक खड्ड्यामध्ये रस्ता जातो. पुण्यात प्रत्येक रस्त्यावर खड्डे आहेत. स्पीड ब्रेकरचं बोलायचंच नाही. खरं तर इंजिनियर फक्त नावाला वशिला देऊन नोकरीवर बसायला आणि ठेकेदारांकडून, कॉन्ट्रॅक्टरकडून मलिदा खायलाच फक्त जन्माला आलेले आहेत. कारण पुण्यातला एकही स्पीड ब्रेकर हा शास्त्रीय दृष्ट्या म्हणजे इंजिनिअरिंगच्या भाषेमध्ये तो बनवला गेलेला नाही. म्हणजे एकदा माणूस त्या स्पीड ब्रेकरवरून गेला की त्याच्या गाडीचा आणि पाठीच्या मणक्याचा खुळखुळा वाजला म्हणूनच समजा. रस्त्यांची काय बकाल अवस्था आहे. आपल्या भारताच्या महामहिम राष्ट्रपती महोदय सन्माननीय मुर्मू मॅडमजी या Pune दौऱ्यावर 2 दिवसापूर्वी आल्या होत्या आणि ज्या पद्धतीनं त्यांना त्रास झाला, बाकी पुणेकर तर सहन करतातच हो. आमच्या राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे 2-2 उपमुख्यमंत्री, Pune जिल्ह्याचे पालकमंत्री, पुण्यातूनच राज्याला दिलेले मंत्री, एक नाही दोन, पुण्यातूनच केंद्रात दिलेले मंत्री, या सगळ्यांची फक्त महानगरपालिकेवर कसं आपल्याला महापालिका ताब्यात घेता येईल हेच फक्त त्यांचं एकमेव टार्गेट असतं.
बिचारे पुणेकर काय करणार? पुणेकरांचं आयुष्य हे खड्ड्यांमध्ये आणि खड्ड्यातून मग जगलेच तर वाहत्या पाण्यामध्ये आयुष्य घालवण्याचा कार्यक्रम आहे. म्हणजे इथल्या कारभाऱ्यांना एकदा तरी लाज वाटली पाहिजे. आमदार खासदारांना तुम्ही कामाबद्दल बोलायला गेलं तर त्यांना वाटतं हा ठेकेदारच आहे काय की, पहिले 5-10% मागतात, एवढे पैसे द्यावे लागतात. जर कुणाला याचा अनुभव असेल तर आपण येऊ एकदा महाराष्ट्रासमोर. काही लोक तर असे आहेत की विकास कामाच्या नावावर ह्यांना काहीच देणं घेणं नाही, म्हणजे विकास करायचा असतो हेच त्यांच्या लक्षात नाही. फक्त ते फालतू काहीतरी कुठंतरी बोर्ड लावणार, फ्लेक्स लावणार, कार्यसम्राट आमदार, कार्यसम्राट खासदार, हा चेलाचा पटा, तो असं फक्त मलिदा खाणे. हे महाराष्ट्रातली अवस्था आहे, लक्षात ठेवा. काल परवा सिटी पोस्टच्या तिथं महानगरपालिकेचा अख्खा ट्रक हा पेवर ब्लॉक असताना सुद्धा खाली खड्ड्यात गेला. जुनं बांधकाम आहे इमारतीचं, समोरच्या परिसरातलं काहीतरी देखभाल दुरुस्ती कोणीतरी केलेलीच असेल ना. तो महानगरपालिकेची किंवा इतर लोकांची चूक जरी नसली तरी अशी अवस्था झाली आहे, जो ट्रक खाली खड्ड्यात गेला त्याच्या खालीच मेट्रो त्या ठिकाणी खालून जाते भुयारी मार्गातून. म्हणजे ही अवस्था आहे. आता काय त्या ट्रकला त्या मेट्रोला भेटायचं होतं का? निष्क्रिय नियोजनाचं हे भाकीत आहे सगळ्यात महत्वाचं. पुण्यामध्ये जेवढे जेवढे प्रमुख रस्ते आहेत, पार्किंगची काय अवस्था आहे? पार्किंग बद्दल, चांगल्या रस्त्यांबद्दल महानगरपालिकेत प्रशासक असल्यामुळं सध्या फक्त अधिकाऱ्यांची छपाई सुरू आहे. काही काही अधिकारी अभियंते ताबा मारूनच खुर्चीवर बसलेत, वर्षानुवर्ष तिथंच आहेत आणि काही आलटून पालटून बदली केली जाते किंवा आलटून पाटलून फक्त क्षेत्रीय कार्यालय बदलतात. सौते सुबे सगळ्यांचे झालेत. मलिदा खाणे, निकृष्ट दर्जाचं काम करणे आणि 6 महिन्यात एक काम दोनदा करणे. कारण इकडे कॉन्ट्रॅक्टर बिलो जाऊन काम भरणार, 70% मध्ये 100% दाखवणार, 100% मध्ये परत 20% नफा काढणार, 20% बाजूला सरकून 70% मध्येच मग GST हे ते ना अधिकाऱ्यांचं वाटप, म्हणजे 10-20% काम आणि त्याच्यामध्ये अख्ख्या पुणेकरांना घाम. हा सध्याचा राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे.
ना महापौरांचं पूर्वी लक्ष होतं फक्त बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, ना आमदारांचं लक्ष आहे पैशापुढे कोणीच नाही. फक्त विकासाचं गाजर दाखवलं जातं आणि मग जाती जाती धर्मात पूर्ण लक्ष डायव्हर्ट करायचं, मलिदा खायला इकडे मोकळे. बरं, आज पुण्यामधला कुठलाही रस्ता दाखवा, तुम्ही पुण्यातल्या कुठल्या भागात राहत असाल तर मला कमेंट मध्ये सांगा की या भागातली अशी अवस्था आहे. आपण तिथं येऊन त्या खड्ड्याचं खरं तर जग जाहीर पोस्टमार्टम करू, कारण आता बाहेर पडावं लागेल. कारण सामान्य माणसं सगळे सहन करतात, आमदार सहन करतायत, खासदार सहन करतायत, माजी नगरसेवक तर काय, आता जरी काम सुरू असले, काम थांबवा म्हणलं की माल मिळतो, कधीच कोणी कोणाला काय बोलायचं नाही. पुणेकरांना स्वच्छ पद्धतीनं लुटणे हाच एक लोकप्रतिनिधीचा राष्ट्रीय कार्यक्रम आहे. मग खड्ड्यात पुणेकर गेले काय आणि पुणेकर पुणेच अख्खं खड्ड्यात असलं काय, त्यांना काही फरक पडत नाही. बरं, टॅक्स आम्ही भरतो, टॅक्स इतका भरतो की मग तुम्ही कल्पनाच नाही करायची. आम्ही प्रत्येक टॅक्स भरायचा, ह्यांची घरं भरायचे आणि ह्यांनी सर्वसामान्य पुणेकरांच्या खिशावर दरोडे टाकायचे. तुम्ही कितीही पैसा जरी कमवला, तुम्ही कितीही लोकांना लुटलं, तुमचा पैसा हे दवाखान्यात जगण्यामध्ये जाणार आहे, कारण तुम्ही सुखी राहू शकत नाहीत. पैसे खाणाऱ्यांनो फक्त लक्षात ठेवा. म्हणून पुणेकरांचं आयुष्य हे तुम्ही खड्डेमय करून टाकलं, हे पुणेकरांना सुद्धा सहन करण्यापलीकडे काही बोलू शकत नाहीत. आमदार, खासदार, लोकप्रतिनिधींना, माजी नगरसेवकांना काही देणं घेणं नाही. बरेच नवीन नगरसेवक गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेत, त्यांना नगरसेवक व्हायचंय. त्याच्यामुळे कधी मी त्या म्हणजे महापालिकेत जातोय आणि कुरण खाऊन टाकतोय, सगळं लुटतोय, अशी सगळ्यांची अवस्था झाली. या सगळ्या परिस्थितीमध्ये सामान्य पुणेकरांना मात्र वालीच कुणी राहिलं नाही. पुणेकरांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही टॅक्स भरताय, तुम्ही महानगरपालिकेचे किंवा शासनाचे सगळे नियम फॉलो करताय, मग ह्या लुटणाऱ्या लोकप्रतिनिधींना का घाबरायचं? ह्यांना जाब विचारायचा नाही तर ह्यांना निवडणुकीत घरी बसवायचं. बास ह्यांची नाटकं. हे तुम्हाला लुटतायत, लुटत आलेत, हे तुमचा छळ करतायत, करत आलेत, हे तुम्हाला उद्याही लुटणार आहेत, हे उद्याही तुम्हाला त्याच खड्ड्यात टाकणार आहेत. तुम्ही आता जे जे निष्क्रिय लोक आहेत त्यांना खड्ड्यात टाकण्यासाठी काहीतरी प्रयत्न करणार आहात का नाही, हे राष्ट्रपती महोदयांनी पत्र लिहून सांगितलंय की होय पुण्यात खड्डे आहेत, तुम्हाला राग येत नाही, पण त्या महामहिम राष्ट्रपती महोदयांना आलो, आता तरी जागे व्हा. कारण महाराष्ट्राचे कारभारी आणि लोकप्रतिनिधी मग पुण्यासह महाराष्ट्रातले 50 खोके आणि एकदम ओके मध्ये सगळे खुश आहेत आणि बाकीचे खोके मिळतील म्हणून त्यांच्यासोबत पळत चाललेत. बाकी काही देणं घेणं नाही. समजने वाले को इशारा काफी है, बस. धन्यवाद. उठ पुणेकर, जागा हो आणि ह्या निष्क्रिय लोकप्रतिनिधींना घरी वाट लावायचा. आता तुम्ही आम्ही एकत्र मिळून मतदार जागा हो. धन्यवाद.